चेन्नईवरून फोटोशूटसाठी बोपदेव घाटात आलेल्या तरुणाला पोलीस कर्मचाऱ्यानेच धमकावून तब्बल अठ्ठावीस हजार रुपये लुटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित कर्मचाऱ्याने त्याच्या मित्राच्या खात्यात ऑनलाईन पैसे स्वीकारले. एवढेच नाही तर तरुणाला मारहाण केली आहे. तरुणाने या प्रकारानंतर वरिष्ठांकडे याबाबत तक्रार केली. पोलिसांनी चौकशी केली आणि हा प्रकार उघडकीस आणला. त्यानंतर कर्मचाऱ्यांसह त्याच्या मित्रावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. या पोलीस कर्मचाऱ्याचे तडकाफडकी पोलीस खात्यातून निलंबन करण्यात आले आहे. विक्रम लक्ष्मण वडतिले असे निलंबन केलेल्या पोलीस शिपायाचं नाव आहे. वडतिलेसह केदार जाधव या त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत एकोणीस वर्षीय तरुणाने तक्रार दिली आहे. गुरुवारी पाच तारखेला सकाळी सात ते साडेनऊच्या सुमारास बोपदेव घाटात हा लुटल्याचा प्रकार घडला आहे. तक्रारदार चेन्नई येथील असून तो दोन नातेवाईकांसह पुण्यातील नातेवाईकांना भेटण्यास आला होता. दरम्यान तो आणि त्याचे मित्र असे तिघे गुरुवारी सकाळी फोटोशूटसाठी बोपदेव घाटात गेले होते. त्यांनी बरोबर हुक्का पॉट नेला होता. बोपदेव घाट परिसरात पोलीस मदत केंद्र आहे. पोलीस कर्मचारी विक्रम वडतिले हा बुधवारी रात्री नऊ ते गुरुवारी सकाळी नऊ पर्यंत तिथे ड्युटीवर होता. वडतिलेच्या निदर्शनास हे तिघे पडताच त्याने त्यांना हटकून बॅगेची तपासणी केली. तपासणीत हुक्का पॉट मिळताच वडतिलेने त्यांना शिवीगाळ केली आणि हुक्का ओढल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तिघांना स्वतःच्या चारचाकी गाडीत बसवून वडतिले थेट कोंढवा पोलीस ठाण्याच्या गेटपर्यंत घेऊन आला. त्यानंतर ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेण्याचे कारण सांगून त्यांना धमकावले. प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची मागणी करीत तडजोडी अंती अठ्ठावीस हजार रुपये स्वीकारले. पैसे मिळाल्यानंतर वडतिलेने त्यांना सोडून दिले. या प्रकरणानंतर कोंढवा पोलीस ठाणे गाठून वरिष्ठ निरीक्षक विनय पाटणकर यांना संपूर्ण प्रकार सांगितला. खात्री होताच वडतिले विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.